NASHIK महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण अधिक तापू लागले असून प्रभाग क्रमांक 9 मध्ये भाजपने आक्रमक पवित्रा घेत थेट शक्ती प्रदर्शन केलं आहे. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी सहकुटुंब भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर शनिवारी पार पडलेल्या जनसंवाद मेळाव्यात भाजपकडून प्रभाग क्रमांक 9 मधील चारही उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात आली होती. या घोषणेनंतर भाजपने आपली ताकद दाखवत ESI मैदान ते सातपूर विभागीय कार्यालय येथे भव्य रॅली काढली. घोषणाबाजी, पक्षाचे झेंडे आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह यामुळे संपूर्ण परिसर भाजपमय झाल्याचं समोर आलं होतं. या रॅलीद्वारे प्रभाग क्रमांक 9 मधील भाजपचे चारही उमेदवारांनी सातपूर विभागीय निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरोळे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांमुळे ही रॅली केवळ अर्ज भरण्यापुरती मर्यादित न राहता सत्ता कारणाचा इशारा देणारं शक्ती प्रदर्शन देखील ठरलं आहे.
केलाय, कुठल्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि किती उमेदवारी अर्ज दाखल केले?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, सर्व कोर कमिटी यांच्या आदेशानुसार आम्ही आज इच्छुक उमेदवार म्हणून मी दिनकर पाटील, अमोल पाटील, लता पाटील, भारतीताई धिवरे आणि संगीताताई घोटेकर असे आम्ही सर्वांनी इच्छुक उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे आज या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत.
आणि पॅनल 4 नगरसेवकाचे 5 भरले, दुसऱ्या कुठल्या वॉर्डात
नाही, सर्व प्रभाग क्रमांक 9 मधूनच आम्ही अर्ज भरलेले आहेत.
तुम्ही कुठल्या प्रभागातून आहात?
प्रभाग क्रमांक 9 भारतीताई यांचा आत्ता अमधून भरला, माझा एक OBC मधून भरला, एक सर्वसाधारणमधून पण ड मधून पण भरलेला, अमोलचा आहे तसाच OBC आणि ड आणि OBC महिला आपल्या एक साधारण सर्वसाधारण महिला संगीताताई बाळासाहेब घोटेकर असे अर्ज भरलेले आहेत.
गेल्या वेळेला देखील आपण भाजपकडून
आता मिळणार आहे.
गेल्या वेळेला देखील आपण भाजपकडून या ठिकाणी.
तुषार ढेपले, Atal news, Satpur.